नमस्कार, मी निष्ठा फडके आपल्या सगळ्यांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. श्रोते हो, आज एका वेगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत. आजचा माझा विषय आहे माझ्या आजोबांची गाणी. माझे आजोबा रघुवीर फडके हे एक शीघ्र कवी होते. विविध विषयांवर त्यांनी भरपूर कविता, गाणी केलेली आहेत. भक्तिगीतांपासून भावगीते, प्रेमकविता, विडंबन काव्य आणि वात्रटिकाही त्यांनी भरपूर केल्या. आजोबांच्या कविता या गेय अशा होत्या आहेत, त्यामुळे त्या सहज म्हणता येतात. त्यांच्या जे न देखे रवी या कविता संग्रहातील एक कविता मी आपल्याला आज सांगणार आहे. भक्तिगीतांमध्ये त्यांनी दत्तगुरूंवर अनेक काव्य केली. यापैकीच एक गाणं मी आज सांगणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली औदुंबर या दत्तस्थानावर त्यांनी श्री गुरुचरित्राचे पारायण केले होते. दिवसभर औदुंबराच्या सानिध्यात राहिल्यावर संध्याकाळी त्यांची भेट कवी सुधांशू यांच्याशी झाली. त्यावेळी सुधांशू यांनी आजोबांना माझ्यासमोर बसून एक कविता तयार करा अशी इच्छा प्रकट केली. सुधांशू हे नाव आकाशवाणीवरील दत्तगीतांमुळे सर्वांना माहिती होते. त्यांची काही दत्तगीते आणि आर एन पराडकर यांचा आवाज आकाशवाणीला सकाळी सकाळी भक्तिमय वातावरणात घेऊन जायचा. अशा या थोर कवींपुढे आपण कविता करणार हे फार मोठं आव्हान होतं. पण दत्तगुरूंच्या आशीर्वादाने त्यांनी उत्स्फूर्तपणे ही रचना केली. ती ऐकून कवी सुधांशू यांनी आजोबांना प्रमाणपत्र दिलं होतं. जे न देखे रवी या कविता संग्रहाला कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी प्रस्तावना दिलेली आहे. या सर्वांनी कौतुक केलेली ही भावभक्तिमय कविता मी आज आजोबांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्ताने सादर करते. दुपारी मध्यान्हीला कुणीही आलेला अतिथी असेल तर त्याला विनमुख कधी पाठवू नये. कोण कोणत्या रूपानं येईल सांगता येत नाही. आजी आजोबांच्या घरातून कधीच कोणी विनमुख गेलेलं नाही. आजी तर साक्षात अन्नपूर्णाच. त्यामुळे या गीतातून तेच भाव किती सहजपणे प्रकट होतात ते आपण पाहू. यतिवेशातील दत्तगुरु. मध्यान्हीला भोजनास मी बसलो गुरुवारी, यतिवेशातील दत्तगुरु हे आले हो दारी. पाना माझी घास टाकुनी स्वागतास जाता, वदले मजशी योगी राजते उठू नको आता. भार्या माझी तत्परतेने घेऊनी ये भिक्षा, ओळखिले जे मर्मतियेने राहुनी संसारी. दोन्ही हाती भिक्षा देता नमस्कार कसला, अडचण पाहुनी दत्तगुरूंनी आशीर्वाद दिला.
आनंदाने नेत्रही भरले, नमस्कार केला. दर्शन होता भाग्यवानती गेली माघारी. यतिवेशातील दत्तगुरु हे आले होदारी. भोजन बाजूस ठेवून उठलो हात धुण्यासाठी. दत्तगुरु हे आले तक्षणी माझ्या हो पाठी. आसनस्थ प्रभू बसता मजला आनंदही झाला. पाद्यपूजा मी त्यांची करिता उठले ते झडकरी. दानाचे व्रत चालू ठेवा हाच खरा ठेवा. घासातील परी एक घास हा दुसऱ्यासी द्यावा. इतके वदुनी चालू लागले कमंडलू हाता. पाणी टाकुनी दत्तगुरु हे गेले माघारी. यतिवेशातील दत्तगुरु हे आले होदारी, आले होदारी. तर श्रोते हो, आजोबा ही कविता पेटीच्या सोबतीने चालीत सगळ्यांना ऐकवत असत. माझ्या आजोबांची गाणी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन आले असाल अशाच कविता माझे आजोबा चालीत सगळ्यांना ऐकवत. तर श्रोते हो, माझ्या आजोबांची गाणी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.